घानवड येथील माजी उपसरपंच बाबुराव चव्हाण यांच्या खून प्रकरणी गुन्हे अन्वेषण पोलिसांच्या पथकाने दोघांना ताब्यात घेतले. संशयित आरोपी विशाल मदने व सचिन थोरात राहणार दोघेही घानवड अशी दोघांची नावे आहेत. अनैतिक संबंधाच्या कारणावरून हा खून करण्यात आल्याची कबुली दोघांनी दिली. माजी उपसरपंच चव्हाण यांचे पोल्ट्री व सराफी दुकान आहे. गुरुवारी दुपारी घानवड येथून गार्डी नेवरी रस्त्यावरून काही अंतरावर असलेल्या दुचाकीवरून निघाले होते. ते गार्डीच्या हद्दीत आल्यानंतर त्यांच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला. यानंतर परिसरात खळबळ उडाली. याबाबत राहुल भगवान चव्हाण राहणार घानवड यांनी विटा पोलिसात फिर्याद दाखल केली आणि गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी खून प्रकरणी संशयितांच्या शोधार्थ स्वतंत्र पथक केले. चार दिवसापासून पोलीस संशयितांच्या मागावर होते. दरम्यान संशयित पंढरपूर रस्त्यावरील सिधेवाडी पुलानजीक येणार असल्याची माहिती पथकास मिळाली. यानुसार या परिसरात सापळा लावण्यात आला. काही वेळाने दोन युवक परिसरात येऊन थांबले असता त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. पोलीस चौकशीत संशयित विशाल मदने यांनी अनैतिक संबंधाच्या कारणावरून बाबुराव चव्हाण यांचा खून केल्याची कबुली दिली.